असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर नजररोखणी नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडवी इच्छा ज्याची तयाला मिळती सत्तर नजररोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर देताना हसू असावे ओठांवरती काहीच काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ये येजोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असे काही दुनिये जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळ जाचही क्षणभर व्हावा कातर कातर स्वर कठोर त्या काळ जाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर नोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला द्यावे उत्तर